चोवीस वर्षांपासून चैत्रवेद नवमी ते वैशाख शुद्ध द्वितीया या, या कालावधीत श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा आणि अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं सलग सात दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे त्यामध्ये पहाटे चार वाजता काकड आरती सकाळी आठ वाजता ज्ञानेश्वरी पारायण सायंकाळी पाच वाजता प्रवचन सायंकाळी सहा वाजता हरिपाठ आणि रात्री नऊ वाजता हरिकीर्तन असे दैनंदिन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे गुरुवार दोन रोजी पावणेसर म्हणजे बनपुरी यांचं प्रवचन रात्री विनोदाचार्य मच्छिंद्र कवडे सुपली पळसी यांचं कीर्तन शुक्रवार दिनांक तीन रोजी डॉक्टर पल्लव पोद्दार यांचं प्रवचन रात्री विनोद वैभव मोहन पाटील यांचं कीर्तन होणार आहे चार मे रोजी सचिन कुंभार दिगांजी यांचे प्रवचन रात्री रामायणाचार्य माधव रसाळ पुणे यांचं कीर्तन रविवारी पाच मे रोजी नानासाहेब रुपनोर यांचं प्रवचन रात्री सुरेश सुळ यांचं कीर्तन सोमवारी सहा मे रोजी राजाराम जवळे यांचं प्रवचन होणार असून अनिल दुबुले यांचं कीर्तन होणार आहे मंगळवारी सात मे रोजी सुषमा गिड्डे यांचं प्रवचन रात्री हनुमंत पाटील तासगाव यांचं कीर्तन बुधवार दिनांक आठ मे रोजी गणेश डांगे यांचं कीर्तन होणार असून गुरुवारी नऊ मे रोजी ॲडव्होकेट जयवंत बोधले यांचं सकाळी दहा ते बारा काल्याचं कीर्तन होणार आहे त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे व्यासपीठ चालक दत्ता खंडाळकर हे आहेत बळीराम शिंदे हनुमंत आटपाटकर हे गायनाचार्य आहेत चंद्रकांत पांचाळ केशव कुंभार सोमनाथ पडळकर हे मृदांगाचार्य असून रामचंद्र बोधले वारकरी शिक्षण संस्था क्षीक्षक्त्र आळंदी हे हरिपाट आणि कीर्तन सात आणि विणेकरी दिनकर गिड्डे करणार आहेत चोपदार बाळासाहेब गिड्डे करणार आहेत तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे

雨, व wonder 雨, व know, 雨, गरτο तॉपणि षाब nih be <laughs> रोड मिरज संपर्क तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि पर्चेस फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे राष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे आधुनिक संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जग्वार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे आटपाडी येथे साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट तिसरं पारितोषिक वॅगनार चौथं पारितोषिक ऑल्टो पाचवं सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा